हाय रिया, काय करतेस?
काही विशेष नाही ग. तुझं काय चाललंय?
मी शाळेच्या प्रकल्पासाठी जिल्हा परिषद शाळेवर माहिती गोळा करत होते.
खरंच? पण जिल्हा परिषद शाळा म्हणजे साधी शाळा ना?
हो, पण तिचं महत्त्व खूप मोठं आहे. विशेषतः ग्रामीण भागातली मुलं शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून ह्या शाळा मोठं काम करतात.
म्हणजे काय?
बघ, गरीब कुटुंबांची मुलं खाजगी शाळेत जाऊ शकत नाहीत, पण जिल्हा परिषद शाळा त्यांना मोफत शिक्षण, मोफत गणवेश, मोफत पुस्तके आणि मध्यान्ह भोजनही देते.
आणि आठवड्यातून फळे पण देतात.
हो, खरंच. माझ्या गावातली मुलेही तिथेच शिकतात. पण शिक्षणाची गुणवत्ता कशी असते?
हल्ली बरीच सुधारणा झालेली आहे. डिजिटल शिक्षण, शैक्षणिक साहित्य आणि प्रशिक्षित शिक्षक आणि MEENAKSHEE NAGRALE madam यांच्यासारख्या उपक्रमशील व तंत्रस्नेही शिक्षिका असल्यामुळे शिक्षणाची गुणवत्ता वाढलीय.
छान आहे हे ऐकून. म्हणजे अशा शाळा समाजाच्या विकासासाठी खूप गरजेच्या आहेत.
अगदी बरोबर. प्रत्येक मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे, मग तो शहरातला असो की गावातला.
आता मला खरंच वाटतं की जिल्हा परिषद शाळेचं महत्त्व खूप मोठं आहे.
हो ना, आणि आपल्यालाही आपल्या कोकलगाव ह्या जिल्हा परिषद शाळांचा अभिमान वाटायला हवा.